शेतकरी समृद्धी सप्ताहाच्या समारोपीय कार्यक्रमाच्या निमित्ताने आज घातखेडा इथल्या के व्ही केमध्ये मी इथे आलो आणि सर्व शेतकरी बांधव, शेतकरी महिला, बचत गटाच्या महिला आज इथे उपस्थित होत्या आणि कार्यक्रमाच्या अध्यक्ष, या संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय वसुधाताई देशमुख यांनी अतिशय सुंदररित्या नवीन ज्या गोष्टी आहेत ज्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे त्यावर मार्गदर्शन ठेवलं होतं. विशेषतः बांबू मिशन असो किंवा रेशीम उद्योग असो, नैसर्गिक शेती असो, या सगळ्या गोष्टीवर शेतकऱ्यांशी संवाद साधता आला. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा सातत्यानं आग्रह आहे की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी लागू केल्या त्याप्रमाणे शेतकऱ्याला उत्पन्नाचे अन्य स्रोतसुद्धा मिळाले पाहिजे. इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणजे एकात्मिक शेतीसुद्धा करता आली पाहिजे आणि त्यासाठी कृषी विज्ञान केंद्र अतिशय चांगल्या रीतीने आदिवासी भागामध्ये, मेळघाटमध्ये आणि इतर पाच तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम करत आहे. महिलाच्या बचत गटाचं सुद्धा काम करत आहे आणि I C आरच्या ज्या गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे या पंचावन्न एकरावर विविध प्रकारची शेती त्यांनी केलेली आहे आणि ते शेतकऱ्यांना मार्गदर्शक आहे. आणि म्हणून आज इथे आल्यानंतर मी त्यांचं अभिनंदन केलं आणि पुढील कामाकरता शुभेच्छा दिल्या.